नमस्कार, मी अरूण राठोड. सेवा संग्राम TV news मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. सेवा संग्राम न्यूजला बातमी झळकताच 4 दिवसापासून चालू असलेले उपोषण लेखी आश्वासनानंतर मागे. मंठा तालुक्यातील जयपूर काकडे येथे ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराबाबत सामाजिक कार्यकर्ते ज्ञानदेव काकडे यांनी लेखी तक्रार देऊन दिनांक 4 मार्च पासून लोकशाही मार्गाने आमरण उपोषणास बसले होते. मात्र 4 दिवस उलटूनही कोणतेच अधिकारी दखल घेत नसल्याची बातमी सेवा संग्राम न्यूजला झळकताच आज दिनांक 7 मार्च रोजी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी बी.बी. चव्हाण, ग्रामसेवक पी.व्ही. बोंडले व त्यांच्या टीमने तात्काळ दखल घेत उपोषणकर्ते काकडे यांना विनंती करून लेखी स्वरूपात लिहून देत आपली दखल घेतली जाईल व गैरप्रकारची येत्या 15 दिवसात माहिती देऊन चौकशी करण्याचे लेखी आश्वासनानंतर 4 दिवसापासून जयपूर ग्रामपंचायत समोर चाललेले उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.